तो विद्यार्थी कमवता विद्यार्थी पुढे जाऊन त्याच्यामध्ये नकळत व्यावसायिकता हे बीज रोवलं जाईल आणि पुढे जाऊन तो स्वतःची कंपनी, स्वतःचा व्यवसाय, स्वतःचा स्टार्टअप तयार करू शकतो. अशा पद्धतीच्या तीन वेगवेगळ्या कंपनीज आहेत. एक आहे कॉम्प्युटरची कंपनी, एक आहे सिव्हिलची रिलेटेड कंपनी, एक आहे इलेक्ट्रॉनिक्सची रिलेटेड कंपनी. अशा तीन कंपनीज आम्ही, प्रायव्हेट लिमिटेड कंपनीज आम्ही स्वतः इथे स्थापन करतोय. या कंपनी स्थापन करण्यासाठी आमच्याकडचे तीन शिक्षक समोर आलेले आहेत. या कंपनीच्या स्थापन करण्यासाठी जो खर्च आहे तो पूर्णपणे कॉलेज त्यांना देणार आहे. त्यामुळे हे एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण आपण यामध्ये तयार करतोय. आपलं कॉलेज सकाळी 9ला, 8:30ला उघडतो, संध्याकाळी 5ला बंद करतो. संध्याकाळी 5 ते सकाळी 8:30 पर्यंत या कॉलेजचं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते कुलूप बंद असतं. मला म्हणायचं आहे की हे जे कुलूप बंद इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते तुम्ही सकाळी संध्याकाळी 5 नंतर सकाळी 9 पर्यंत तुम्ही वापरा आणि तुमचा व्यवसाय करा. ह्याच्यामध्ये कुणी कुणाचंही ऑब्जेक्शन असण्याचं काहीच कारण नाही. त्यामुळे आपल्याकडे आपण अशा तीन मोठ्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीज आता स्थापन करतोय. मुलांना व्यावसायिक बनवणे, मुलांना कमवता बनवणे आणि मुलांमध्ये हे बीज हे जाणे हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आपण या MKCL आणि या सगळ्या गोष्टींबरोबर जी काही आपण पहिला पहिला विचार केला MKCLचा, ज्यामुळे नॉलेज मिळेल. दुसरा विचार करतोय आपण याचा आचार्य चाणक्य कौशल विकास केंद्राचा, ज्याच्यामुळे त्यांना ॲडिशनल स्किल्स मिळतील. तिसरा आपण विचार केला की या मुलांना व्यावसायिकता काय असते, कशा पद्धतीने काम होतं इंडस्ट्रीमध्ये, याचं डायरेक्ट नॉलेज मिळेल, कमवणे हा गोष्ट त्याच्यामध्ये चालू होईल. आता त्यामध्ये आपण सामाजिक बांधिलकी अजून एक जपतोय, ती म्हणजे सायबर क्राईम्स या जगात वाढत चालले आहेत आणि त्या सायबर क्राईम्सच्या रिलेटेड गेल्या वर्षीच आपल्याच सहयोगाने आपण पहिल्यांदाच जो पत्रकार परिषद घेतली होती सायबर सिक्युरिटीच्या संदर्भातलं काम करण्यासाठी. आता त्या गोष्टीला चांगल्या पद्धतीचा एक मोठा आकार येतोय. आपल्याकडच्या इंदापूर तालुक्यामध्ये होणाऱ्या सायबर क्राईम्सची नोंद आपल्या पोलीस ठाण्यात होतीये, त्याचा अभ्यास आम्ही इथे करतो आणि त्याचा अभ्यास करून जो ट्रेंड निघतोय तो आम्ही पुण्यातल्या आमच्या जे सायबर सिक्युरिटीसाठी काम करणारे लोक आहेत त्यांना आपण पोच करतो. म्हणजे आपला ह्या कॉलेजच्या मुलांची किंवा ह्या कॉलेजच्या ह्या डिपार्टमेंटची भूमिका अशी आहे की सायबर गुन्हे होणार जे होत आहेत त्यांचा अभ्यास करून, त्यांचा एक डेटा तयार करून, तो डेटाचं विश्लेषण करून त्याचं विश्लेषण पुढे पाठवणं. याला आपण म्हणतो की आजकालच्या जगात याला आपण म्हणतो मशीन लर्निंग. म्हणजे मशीन लर्निंगच्या स्वरूपामध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या स्वरूपामध्ये आम्ही इथे काम करतोय आणि या सायबर सिक्युरिटीच्यासाठी आम्ही आमचा काही थोडाफार जो काही आम्ही पार्टिसिपेट त्याच्यामध्ये पार्ट करू शकतो तेवढा आम्ही त्याच्यामध्ये करतोय. त्यामुळं ह्यासाठी आमचं डिपार्टमेंट जे कॉम्प्युटर डिपार्टमेंट आहे, इलेक्ट्रॉनिक्स डिपार्टमेंट आहे, यांचे प्राध्यापक असतील, यांचे विद्यार्थी असतील, हे सर्वजण त्याच्यामध्ये तिथे काम करत आहेत. आणि त्यामुळं या सायबर सिक्युरिटीच्या ह्या आमच्या एक जो आम्ही चळवळ चालू केलेली आहे, ती हळूहळू हळूहळू जोर धरती आहे आणि त्यासाठी आपल्या इंदापूर पोलीस स्टेशनचं जे सहकार्य आहे ते फार मोठं आहे. हे सूर्यवंशी साहेब जे आहेत, ते पण आपल्याला चांगल्या पद्धतीने सहकार्य इथे करतायत. दुसरी गोष्ट, आपले कोकणे साहेब जे आहेत ते पण त्याच्यामध्ये सहकार्य जास्त चांगल्या पद्धतीने आपल्याला करतायत. या ठिकाणी आपण गेल्या वर्षी डिक्लेअर केलं होतं की आपण ड्रोन पायलट ट्रेनिंग सेंटर आपण चालू करतोय. त्याची पूर्तता सर्व गोष्टीची झाली. फक्त आता या मधल्या काळामध्ये आपल्या ड्रोनच्या या अभ्यासक्रमाच्यासाठी आपल्याला थांबायला सांगितलेलं आहे, कारण या या सगळ्या गोष्टी आताच्या ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भातले, त्यामुळे आपल्याला या गोष्टी जरा थोडंसं थांबायला सांगितलं आहे. परंतु आपली तयारी पूर्णपणे झालेली आहे. आपण ड्रोन पायलट ट्रेनिंग सेंटर तयार करण्यासाठी किंवा चालू करण्यासाठी आपण गरुडा म्हणून एका कंपनीबरोबर करार केलेला आहे आणि त्या करारामध्ये आपण असं ठरलं की त्यांचे टेक्निकल जे पर्सन्स आहेत ते पर्सन्स आपल्याकडे इथे येतील आणि ते आपल्याला ट्रेन करतील. ते लोक इथे येऊन बघूनही गेलेले आहेत आणि त्या पद्धतीने ट्रेनिंग चालूही होईल. यासाठी आपल्याकडच्या शेतकरी असतील किंवा वेगवेगळ्या ज्या विविध आपल्या हे असतात, पतपुरवठा करणाऱ्या ज्या संस्था आहेत, त्या संस्थेच्या मार्फत देखील काही लोकांना आपल्याला इथे ट्रेनिंग देता येईल की त्यांना एक ॲडिशनल इन्कम त्याच्यामध्ये करता येईल. त्यानंतर या सगळ्यासाठी आमच्याकडे जो अभ्यास आम्ही शिकवतोय त्याला कुठलंच कॉम्प्रोमाइज नाही. तो अभ्यास हा अत्यंत चांगल्या पद्धतीने शिकवणं जाणं गरजेचंच आहे. त्यामुळे असं सांगितलं आहे. प्लस बिट्स पिलानी इथे त्यांना डिग्री करण्यासाठीचं 100% स्पॉन्सरशिप त्यांनी दिलेली आहे. म्हणजेच या मुलांचं स्वतःचं शिक्षण पण चालू राहील, तेही फ्री ऑफ कॉस्ट आणि तेही बिट्स पिलानीसारख्या ठिकाणी की जिथं जाण्याचं स्वप्न असतं लोकांचं. आणि दुसरी गोष्ट, त्यांची विप्रोमधली कामही चालू राहील. त्यामुळं अशा पद्धतीने ड्युएल या गोष्टी आपल्या चालणार आहेत. मला दोन तीन पालक त्यातले आले, मुलींचे पालक माझ्याकडे आले की सर, हे खरंच आहे का? हे नक्की त्यांनी खरं सांगितलंय का कुठली तरी फालतू कंपनी आहे? म्हणलं, असं काही नाही आहे, खरं आहे. विप्रो कंपनीनी हे सांगितलेलं आहे आणि तुम्ही त्यांना पाठवा त्या मुलांना तुमच्या. त्यामुळं या सर्व गोष्टींचा जो परिपाक आहे, आपल्या कौशल्य विकास असू देत, अभ्यासक्रम चांगल्या पद्धतीने शिकवणे असू देत, या सगळ्याचा परिपाक म्हणून आता यावर्षी आपलं प्लेसमेंट जे आहे ते साधारण 100च्या वर मुलं प्लेस झालेली आहेत. आता हे सगळं आपण जे करतोय, या सगळ्या करण्यासाठी आपल्याला काही ना काहीतरी क्वालिटी एश्युरन्स असणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक वेळेस आपण काम करत असताना आपण ते चांगल्या पद्धतीने करतो का, ते त्याचा परिणाम होतोय का, हे सतत सतत बघणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याकडे, आमच्याकडे आम्ही ह्याचं ISOचं प्रमाणपत्र आम्ही देतो. ISO 21001:2018 हे फक्त आणि फक्त शैक्षणिक संस्थेसाठी लागू असणारं जे पार्ट आहे, तो पार्ट असा आहे की आपल्याला कमावता विद्यार्थी तयार करणं आहे. त्याच्यामध्ये त्याला लागणारे ज्या काही संसाधनं आहेत, ज्या काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे, रिसोर्सेस आहेत, त्याची पूर्तता करणे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला विद्या प्रतिष्ठान या संस्थेची पूर्णपणे सहकार्य आहे, कारण विद्या प्रतिष्ठान संस्थेचंच कॉलेज आहे. परंतु हा जो व्ह्यू आम्ही त्यांच्यासमोर मांडतोय, त्यावेळेस त्यांना हा व्ह्यू त्यांना पटलेला आहे. ते म्हणतात की तुम्ही या गोष्टी इथे 100% करा. याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं राजकीय कुठल्याही काही इन्व्हॉल्वमेंट नाही आहे आणि हे संस्थेनेच आम्हाला सांगितलेलं आहे की या गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करू नका, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा, तुम्हाला सर्व गोष्टी आम्ही देऊ. मग त्या दृष्टीने आम्हाला एक मोठी लॅबोरेटरी आम्हाला एक इथे संस्थेने दिलेली आहे. साधारणपणे 22 लाख रुपये खर्च करून संस्थेने आम्हाला ही लॅबोरेटरी दिली. त्याच्यामध्ये अनेक दोन दोन तीन वेगळ्या प्रकारच्या टूल्स, सॉफ्टवेअर टूल्स आम्हाला मिळाले. त्याच्यामध्ये एक सॉफ्टवेअर टूल आहे सीएनसीचं, दुसरं सॉफ्टवेअर टूल आहे ते आहे ऑटोमेशनचं, रोबोटिक्सचं. आणि याच्यामध्ये मुलं स्वतः बसून तिथे बघू शकतात की आपण काय काय करू शकतो. सीएनसीचं तर सॉफ्टवेअर असं आहे की ॲक्च्युअली सीएनसी प्रोग्रामिंग तिथे करून मुलं जॉब करून बघतात. काही चुकला असेल तर पुन्हा तो प्रोग्राम रिपीट करतात आणि नंतर ज्यावेळेस त्यांना कळतं की हा जॉब आता परफेक्ट आहे, तो प्रोग्राम उचलून आमच्या सीएनसी मशीनवर टाकला की जॉब तसाच होतो. म्हणजे non destructive testing and development जे आहे ते इथे होऊ शकतं आणि this is open to all. याच्यामध्ये दहावी झालेला कुठलाही मुलगा आला तरी आम्ही त्याला सीएनसी इथं शिकवू शकतो. या पद्धतीने आम्ही ही तयारी केलेली आहे आणि आता ऑलरेडी त्याची क्लासेस चालू आहेत. त्यामुळे ह्यापुढे आपल्याला जे काही काही गोष्टी करायच्या आहेत, ते कॉलेजच्या लेवलला आम्ही एक काम करतोय की जसं आम्ही ISOचं प्रमाणपत्र घेतलेलं आहे किंवा ISO नामांकन आम्हाला मिळालं, त्या पद्धतीने आम्ही नॅशनल बोर्ड ऑफ ॲक्रेडिटेशनचं नामांकन देखील आम्ही मिळवतो आहे. ते आमच्या शैक्षणिक प्रगतीसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि मग त्या दृष्टीने आमचा प्रयत्न चालू आहे की साधारणपणे सप्टेंबरपर्यंत आम्हाला ते नामांकन मिळून जाईल. एकदा ते नामांकन मिळालं की मग आमच्याकडे आम्ही विविध प्रकारच्या कोर्सेस अजून चालू करू शकतो. त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, मशीन लर्निंग असेल किंवा मेकॅनिकलच्या रिलेटेड अजून काही गोष्टी असतील, सिव्हिलच्या रिलेटेड काही गोष्टी असतील, यामध्ये चालू करू शकतो. आणि पुढच्या वर्षीच्या प्लॅनिंगप्रमाणे, म्हणजे आमच्या सगळ्यांच्याच एकत्र प्लॅनिंगप्रमाणे आमचं नामांकन आम्हाला NBA तर मिळेलच, परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट, NBA मिळाल्यानंतर आम्ही पुढच्या वर्षी 2026-27 या शैक्षणिक वर्षामध्ये आम्ही या पॉलिटेक्निकच्या अंडर काही डिग्री कोर्सेस चालू करतो. आणि हे डिग्री कोर्सेस असे असतील की अत्यंत आपण म्हणू की फोकस असतील, आर्टिफिशियल इंटेलिजन्सची काही एखादा कोर्स असेल किंवा एखादा मशीन लर्निंगचा कोर्स असेल किंवा एखादा प्रोडक्शनचे रिलेटेड कोर्स असेल, ऑटोमेशनचे रिलेटेड कोर्स असेल, की ज्यामुळे मुलांना इमिजिएटली जॉब ऑपॉर्च्युनिटीज मिळून जातील. आणि हे जे कोर्सेस आहेत, हे कोर्सेस डिग्री कोर्सेस असतील, विद्यापीठाला संलग्न असतील, परंतु ह्या डिग्री कोर्सेसचं वैशिष्ट्य आम्ही असं करणार आहोत की ह्या डिग्री कोर्सेसला 12वी झालेला मुलगा ॲडमिशन नाही घेऊ शकत, फक्त डिप्लोमा झालेलेच मुलं ॲडमिशन घेऊ शकतात. म्हणजे second year, third year, final year एवढेच 3 वर्ष आम्ही इथे राबवणार आहोत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत.